नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये. तर आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हे बघा माझं चित्र.
तर आज मला होता श्रावण सोमवार.
हे बघा माझं चित्र.
तर मी इकडे ताट वगैरे करून ठेवले. यामध्ये आता टाकायचं आहे बेल वगैरे आणि नंतर काय हे मध्ये मध्ये नका आणून तू थांब ना, चित्र नाही ते सारं रंगील आहे. आणि त्यानंतर मला आवरून जायचं आहे मंदिरामध्ये.
हे बघा माझं चित्र.
हा बघितलं बघितलं, हां काय त्यात दाखवायला काहीच नाही ना. तर इकडे मी वाती वगैरे बनवून घेतल्या आणि त्यानंतर हे धोत्राचे जे बी असतात तर ते देखील घेतले. इकडे गणपतीसाठी, गणपती बाप्पासाठी जास्वंद आणि इकडे घेतले गुलाबाचे फुलं महादेवांसाठी. इकडे घेतले आहे तर ह्या आहेत फुलवाती आणि ह्या आहे खडीसाखर. तर आता मी आवरून जात आहे मंदिरामध्ये. आणि आज होता बैलपोळा, पण आम्हाला काही सण वगैरे करायचा नव्हता. आमच्या माझ्या ज्या आजी सासू आहेत तर त्या एक्सपायर झाल्या होत्या, त्यामुळे आम्ही जो सण आहे तो साजरा नाही करणार. फक्त बैलांचे जे पूजन असतो, आपल्या घरचे छोटे छोटे बैल देतात आपल्याला मातीचे, तर त्याचे पूजन वगैरे केले आणि त्याला साधा गूळ चपातीचा नैवेद्य दाखवलेला आहे पायखाली. तर मी आता माझा आवरून घेते आणि बाहेर चालू आहे, आमच्या गावामध्ये भरला आहे पोळा. तर रोडने गेलेला आहे तर बैल वगैरे तर मस्त सजून वगैरे असे गेलेले आहे. आणि आमच्या गावामध्ये म्हणजे आज सकाळ खूप छान असं पोळा साजरा केला जातो, परंतु आज सकाळपासूनच भरपूर अशी पावसाची रिमझिम रिमझिम म्हणजे पाऊस जास्त येतो जातो, तर संपूर्णच म्हणजे संपूर्ण ठिकाणीच पाऊस चालू आहे. त्यामुळे आज जरा ज्याचे त्याचे बैल जे ते जाऊन आणत म्हणजे पूजा वगैरे करून तर आता रिटर्न आणत आहे. तर मी तुम्हाला थोडासा शॉर्ट मी या व्हिडिओच्या पुढे टाकेल आणि त्यानंतर मी तर आता आपण भेटूया मंदिरामध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते आमच्या गावचे जे महादेवाचे मंदिर आहे तर ते मंदिर आणि वेदांतीचं आणि माझं मी आता पटकन आवरून घेते. तर तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज देखील येत असेल. तर काही बैल जे आहेत ते येशीमध्ये गेले आहेत, कारण बैलांची पूजा जी आहे ती येशीमध्ये केली जाते. म्हणजे ब पोळा जो आहे तो पोळा येशीमध्ये फुटतो आणि काही जे बैल आहेत तर ती पाठीमागून ज्याच्या त्याच्या घरून जे ते म्हणजे ज्याच्या त्याच्या सोयीनुसार किंवा ज्या त्याच्या परिस्थितीनुसार बैलपोळा, बैलराजांचा जो सण आहे, शेतकरी राजांचा जो सण आहे बैलपोळा हा छान असा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. तर भरपूर पाऊस झाल्यामुळे इकडे पाणी वगैरे भरपूर साचलं, कारण की रात्रभर तर पाऊस झाला आमच्याकडे आणि आता थोडीशी उघड दिली पावसाने, तर त्यामुळे पटपटपट आपल्या बैलांचा पोळा वगैरे सण साजरा करून घेऊया. चला पुन्हा भेटते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर इकडे आम्ही घरगुती म्हणजे आपले जे वाट बैल असतात त्याचे पूजन वगैरे करून घेतले आणि तिथे गूळ साखरेचा आणि जी पोळी भाजी केली होती तर त्याचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. इकडे आत्या करत होत्या स्वयंपाक. इकडे ठेवलं म्हणजे तुम्हाला ठेवायचं काही बेल
आणि
आता मी सकाळी चार दोन वाहिले तेवढे जातात. आता काय तुम्हाला?
हां
आणायचं मला आता आठ आठ दिवसापासून जाता लागले.
मग नेऊ का मी ते?
हा.
झालं की जेवायला? मग जेवायचं होतं आधी, मला लगेच.
जेवायचं का आधी?
हम्म.
बरं.
हे नाही खायला पाहू.
अरे लाईट गेली का? वाटत गेलं का असंच राहत असं. गिरणीवर जसं असं चपाती कशा खायची सारख्या वरल्या लोक कोकोने
कोणतं हे पीठ चांगलं आहे, दरवेळेस लय देते ते ठोस, चपातीच येत नाही.
मग एखाद्या वेळेस देते तसं सहन करायचं, पण लगेच इकडं नाही खायचं. आपल्या शरीराला साठी कसं चांगलं होईल हे पाहायचं.
तर इकडे जे बैल वगैरे दिसत असतील तर ते हे आहे आमच्या घरासमोरील भैरवाचं मंदिर. तर त्या मंदिराला म्हणजे छोटासा वटा वगैरे असे मंदिर आहे ते. तर त्या मंदिराला बैल राजा जे आहेत त्यांच्या छान असा फेरा मारून वगैरे ती जो पोळा आहे तो साजरा केला जातो. तर इकडे तर इकडे आमच्या गावामधले जे म्हणजे वेगवेगळे शेतकरी असतात तर त्यांचे ग्रुप ग्रुपनं वगैरे असे डी जे वगैरे लावून छान असे स्वागत वगैरे केले जाते बैलांचे. तर आणि त्यानंतर मंदिराकडे नेऊन येशीमध्ये पोळा वगैरे फोडला जातो. तर साधारण साडेचार पाचच्या दरम्यान पोळा साजरा केला जातो गावाकडे, तरी अशीच प्रथा आहे. आणि सकाळी पावसामुळे थोडीशी चिकचिक झाली होती, त्यामुळे जे ते त्याचे बैल नेऊन आज ओवाळून वगैरे आणत होते. तर तर ह्या व्हिडिओला मी थोडासा व्हॉइस ओव्हर केला होता, कारण की ते डीजेचा आवाज वगैरे यामध्ये येत होता, त्यामुळे याला व्हॉइस ओव्हर केला होता. आणि त्यानंतर आमच्या आत्यांनी घरच्या गायींची पूजा वगैरे करून घेतली. आणि असं एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने आमचा आम्ही पोळा जो बैलांचा जो मान असतो तो साजरा केला, कारण आमच्याकडे काही बैल वगैरे नव्हते, आमच्याकडे आहेत गाया. तर ही आहे गावरान गाय. तर सर्वात अगोदर आत्यांनी मामांनी गावरान गायीची पूजा वगैरे करून घेतली.
तर असा होता आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.